ओम शांती. आभार प्रदर्शन. मी साडी पिको करायला गेले तिथे त्या ताईचा मुलगा ऑक्सिजन देण्याची मशीन दुरुस्त करत होता. मला वाटते त्याची वायर कटली होती. मी सहज म्हटलं, का रे, काय चालू आहे? साफसफाई? मला असं वाटलं स्पीकर असेल. तो म्हणाला, नाही, आजीला दवाखान्यात नेलं होतं, व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं, काल सुट्टी झाली. माझा मित्र भाड्याने व्हेंटिलेटर देतो, त्याच्या जवळचं मी घेऊन आलो. त्याचे वडील दोन वर्षापूर्वीच वारले. त्यामुळे अर्थातच त्याच्यावर सगळी जबाबदारी येऊन पडली. यावर्षी तो बारावीत आहे. मी घरात गेले. त्याची आजी बेडवर झोपलेली होती. झोपलेलीच म्हणावी लागेल. बायांची गर्दी होती. जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने त्या ताईला काहीतरी सूचना देत होता. त्यांचे दोन्ही हातपाय लुळे पडले होते. पॅरालिसिसचा झटका आहे असे डॉक्टर म्हणाले. त्यांच्या डोक्यात प्रॉब्लेम आहे. एक बाई म्हणाली, गहू आणा, आपण त्यांचे हातपाय घासू. कोणी म्हणाले चंदन लावा, कोणी म्हणाले हरिपाठाचे पुस्तक जवळ ठेवा, कोणी म्हणाले देवाच्या नामस्मरणाची कॅसेट लावा. मी पाहिलं त्या आजीचा जोराजोराने श्वास चालू होता. डोळे बंद होते. तोंड घट्ट मिटलेलं होतं. त्यांच्या नाकात नळी घातलेली होती. अशा वेळी जर श्वास घेताना कमी जास्त झाला तर ती कंट्रोल करू शकेल का? बापरे, तिचा किती जीव गुदमरेल. पण प प्रतिक्रिया व्यक्त करू शकत नाही. शरीराची तडफड चालूच होती. पिण्याच्या एखाद्या वस्तूची त्या आजीला एलर्जी असेल आणि तीच जर तिला नाकावाटे दिली तर काय होईल? खूप त्रास होईल. तिला तिने आयुष्यभर आपल्याला वाटेल तसे आपण राहतो, आवडेल ते खातो, पण शेवटचा काळ पूर्णपणे परावलंबी असतो. उपाशी राहावं लागलं तरीही त्रास आणि नको असलेलं दिलं तरीही त्रास. माझ्या आईच्या वेळी मी पाहिलं, तीही अशीच दहा दिवस अंथरुणाला खिळून होती. बोलता येत नव्हतं, तिला कफाचा त्रास होता, त्यामुळे दूध देऊ नये असं कळत असूनही सुचतच नाही, कारण सल्ले देणारे खूप असतात. म्हणजे कळत न कळत खाऊ घालणाऱ्याकडूनच त्रास होतो. या गोष्टीचा जर विचार केला तर असंच लक्षात येते की त्या व्यक्तीकडून त्रास होणार असेल म्हणून असे होते. मग यावर उपाय काय? तर जसे कार्यक्रमात आभार प्रदर्शन असते तसे आपल्या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्या लोकांचे आभार प्रदर्शन करायचे. सगळ्यांची माफी मागायची, कारण नियमाप्रमाणे जे दिलं ते मिळतेच. मग ते या जन्माचेही दुःख असू शकते किंवा मागील जन्माचेही दुःख असू शकते. आणखी एक गोष्ट म्हणजे आताही जे जे काही आपण करतो, आपण जसे वागतो, आपल्या हिशोबाने शंभर टक्के बरोबर असते, पण आपल्याकडून कोणाला काय मिळते हे तर घेणाऱ्याला समजते. यासाठी दिवसातून किमान एकदा तरी आपण ज्या ज्या लोकांच्या संपर्कात येतो किंवा ज्यांच्याशी संपर्क आला आहे अशा सगळ्या आत्म्यांना कल्पनेने डोळ्यापुढे आणून त्यांच्याशी संवाद साधायचा. हे आत्मांनो, माझा आजपर्यंत तुमच्याशी जो काही संबंध होता त्यानुसार जर मी तुम्हाला दुःख दिले असेल तर मला माफ करा आणि तुमची काही चूक असेल तर मी तुम्हाला माफ करते. आपण आता आपले देणे घेणे संपवून नव्याने सुरुवात करू. आपण सारे एका ईश्वराचे मुलं आहोत. आजपासून तुम्हीही ईश्वराशी नातं जोडा आणि मी पण ईश्वराशी नातं जोडते. असे एकवीस दिवस जर नियमित केले तर आपल्याच आयुष्यात झालेला बदल आपल्याला जाणवतो. जसे कर्ज संपल्यावर हलके वाटते तसेच हलके वाटते. अर्थात प्रत्येकाने आपला अनुभव आपणच घ्यायचा असतो आणि अंतसमयी या शरीरामुळे आपल्याला होणारा त्रास कमी करायचा असतो. ओम शांती.